करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे, या महामार्गामध्ये जरी 27,000 एकर जमीन जाणार असं म्हटलं झाले, जवळपास आमच्या म्हणण्याप्रमाणे 40,000 एकर जमीन ही 40,000 हेक्टर जमीन ही जाणार आहे. आणि कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, अगदी लातूर उस्मानाबादसुद्धा जी सुपीक जमीन आहे, पिकाऊ जमीन आहे, ती जमीन या महामार्गाला जाणार आहे. वास्तविक पाहता या महामार्गाची गरजच नाही, कारण हा महामार्ग कोल्हापूर, सोलापूर, नागपूर हा जो महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याला बरोबर समांतर असाच हा महामार्ग आहे. काही ठिकाणी दोन रस्त्यामध्ये 22 किलोमीटरचं अंतर येतं, काही ठिकाणी 3 किलोमीटरचं अंतर येतं. अशा पद्धतीनं ह्या महामार्गाची रचना आहे. आणि राष्ट्रीय महामार्ग जो आहे आता सध्याचा कोल्हापूर नागपूर, त्याला हजारो कोटी रुपये खर्च करूनसुद्धा त्याचा टोल नीट वसूल होत नाही आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तो आता तोट्याचा आहे. सांगली जिल्ह्यातला जो एक टोल आहे शिरढोणचा, त्यावर 40 लाख दररोज टोल वसूल व्हायला पाहिजे होता, पण त्या ठिकाणी केवळ 8 लाख इतकाच टोल वसूल होतो. मग सध्याचा अस्तित्वात असणारा रस्ता जो फायदेशीर ठरत नाही आहे, मग नवीन रस्ता करण्याची गरजच काय? याच्यातून आर्थिक प्राप्ती करायची आहे का कुणाला? आमचा विकासाला विरोध नाही, लक्षात ठेवा, पण सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्यांचा देशोधडीला लावून एकतर त्यांचा मोबदला 40% आणलेला आहे, समृद्धीला मिळाला त्याच्या केवळ 40% मोबदला मिळणार आहे, आणि दुसऱ्या बाजूला त्याला भूमिहीन करायचं आणि ठेकेदार पोसायचे, राजकीय नेते पोसायचे, हे धंदे आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत. म्हणून 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मतपेटीतून आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अधिक विषाची परीक्षा करू नका, नाहीतर विधानसभेला सुद्धा दणका बसल्याशिवाय राहणार नाही. खरं तर जून महिन्याच्या आधी म्हणजे खरीपाच्या आधी किमान खरीप पिकाचं तरी हमीभाव जाहीर करायला पाहिजे, परंतु या सरकारला अजूनही शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण एकूण बाजारभाव आणि हमीभाव याचा अंदाज घेऊन शेतकरी आपल्या पिकाचं नियोजन करीत असतो. जर तुम्ही शेतकऱ्याला हमीभावाबद्दल काही माहितीच देणार नसाल तर मग शेतकऱ्यांना मग अंदाजानं जुगार खेळायचा का? तेव्हा सरकारनं पहिले सगळे बाकीचे कामं बाजूला ठेवावेत आणि भरीव असा हमीभाव जाहीर करावा. आणि हे सरकार वेळोवेळी करत नाही म्हणून आपल्याला मग बाहेरच्या देशातून डाळ आयात करावी लागते, खाद्यतेल आयात करावं लागतं. जर भरभक्कम चांगल्या पद्धतीचा हमीभाव जर सरकारनं जाहीर केला तर हा देश खाद्यतेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ शकतो, डाळीच्या बाबतीत सुद्धा स्वयंपूर्ण होऊ शकतो.